भदंत डॉ. उपगुप्त महाथेरो. विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पानगाव येथे असलेल्या पवित्र अस्थी कलशाला दरवर्षी महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्याकरिता लाखो आंबेडकरी अनुयायी येतात. त्यांची गैरसोय होऊ नये याकरिता डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक ट्रस्टच्या वतीने जय्यत तयारी केली असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष भदंत डॉ. उपगुप्त महाथेरो यांनी केली. विश्वभूषण महारत्न पानगाव पू. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहा डिसेंबर दोन हजार चोवीस हा महापरिनिर्वाण दिन पानगाव आंबेडकर नगर येथे प. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थी आहेत. तसेच दरवर्षी या ठिकाणी असलेल्या पवित्र अस्थी कलशाला अभिवादन करण्याकरिता मराठवाड्यासह शेजारी कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून येणाऱ्या आंबेडकर अनुयायी अस्थी अभिवादन करिता कसल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक ट्रस्ट समिती, सैनिक दल, पोलीस प्रशासन, स्वयंसेवक यांच्या माध्यमातून शिस्तीत व रांगेत अभिवादनाची व्यवस्था करण्यात आली आहे. याबाबतीत लातूर जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद लातूर, पोलीस अधीक्षक लातूर, तहसीलदार रेणापूर, पोलीस निरीक्षक रेणापूर यांना पानगाव ग्रामपंचायत कार्यालय यांनी निवेदन दिले आहे. राष्ट्रीय महामार्ग विभाग यांना होटाळा फाटा ते पानगाव रस्त्याची डागडुजी करण्याकरिता महावितरण विभागाला अखंडित विद्युत पुरवठा ठेवण्याकरिता तर ग्रामपंचायत कार्यालयामार्फत दरवर्षीप्रमाणे सेवा पुरवण्याकरिता करण्यात निवेदन दिले असून ट्रस्ट व समाजाच्या वतीने वेगवेगळ्या समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. सहा डिसेंबर हा आपला मुक्तिदातांचा महापरिनिर्वाण दिन दुःखाचा दिवस असल्यामुळे या दिवशी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थीला अभिवादन आणि आंबेडकरी साहित्य खरेदी विक्री व्हावी, याला जत्रेचे स्वरूप येऊ नये याची खबरदारी अभिवादनाकरिता येणाऱ्या अनुवणी घेण्याचे आवाहन डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष भदंत डॉ. उपगुप्त महाथेरो, पंडित पायनंद थोरे, नामदेव आचार्य, विश्वनाथ आचार्य, दशरथ आचार्य, प्रल्हाद रोडे, के. ई. हरिदास, सुभाष आचार्य, जे. सी. पानगावकर, विष्णू आचार्य, गौरोबा आचार्य, नागनाथ चव्हाण, किशोर आचार्य, गौतम आचार्य, पंडित आचार्य, रमेश तिगाटे, सत्यशीला आचार्य, तुकाराम कांबळे, शिवाजी आचार्य, रत्नराज आचार्य आनंदित केले आहे.